संध्याकाळी आम्ही फोन उचलत नाही असं कधी होतं?
हा.
हा, आता आम्हाला रिडिंग जसं गोष्ट सांगतो, आता आमचं एक एक घंट्यानं रिडिंग घेणं पडते आम्हाला.
तर हा. हा.
आम्ही एक एक घंट्यानं अंदर यार्डात जातो. आता तुम्ही आलते तर आम्ही अंदरच होतो ना यार्डात.
अच्छा. अं, तर आता रात्री ड्युटीवर किती जण आहेत सर?
एक ऑपरेटर आणि एक वॉचमॅन,
बस. रातच्या ड्युटीवर कोण कोण असते?
बाकी बस आम्ही दोनच जण असतो.
रात्री दोन जण ड्युटी असते काय?
बस, बाकी कोणीच नाही.
मग रात्री जर समजा काही अडचण राहील तर मग एल ड्युट्या कशा लागतात रात्री?
ते ज्याच्या ज्याच्या डिप्याने ज्याच्या ज्याच्याकडे डिप्या वाटेल आहेत की नाही, तेच काम करतात रात्री.
हा. असं मग त्याची ऑलरेडी उपस्थित राहणं गरजेचं नाही का त्याले?
ते ते तुम्ही साहेबाला विचारू शकता सकाळी.
नाही, मग अं, त्याच्या ड्युट्या अस- असतील ना, नाईट ड्युटीवर असतील ना कर्मचारी?
नाईट ड्युटी ते घरून करतात ते.
घरून कसे काय करतील ते?
ते तुम्ही तो प्रश्न त्याला विचारा ना मग.
मग आम्हाला एक व्हिडिओ काढू द्या की ओडीस कोणीच नाही आहे म्हणून आम्ही असा पाहतो बा आवीस.
पण तुम्हाला मी व्हिडिओ काढू देत नाही ना सध्या. मी तुम्हाला काय सांगू राहिलो, तुम्ही साहेबाला विचारून काढू शकता मग.
नाही, असं असं हे गलत आहे. हे- आता हे सार्वजनिक ऑफिस आहे तर याचं
नाही ना. अरे सार्वजनिक आहे, पण जसं म्हणलं तर साहेबाची परमिशन घ्यायला लागेल. ते म्हणजे तुम्ही कसं काय काढू दिला?
मग लावा साहेबाला फोन.
साहेबाला फोन जसं आता व्हिडिओ
लावा ना मग साहेबाला फोन. म्हणा की आम- एक अं, आले बा सामाजिक कार्यकर्ते दिले ऑफिसचा एक व्हिडिओ काढणार आहे.
जसं मला काय म्हणणार, तुम्हाला व्हिडिओ काढायचा असेल तुम्ही उद्या सा- जसं
नाही नाही, हे पहा, इथं एकही कर्मचारी रातचा ड्युटीवर नसते आणि हे व्हिडिओ काढायला मना करताय.
हा हा
याचा अर्थ इथं कोणताच कर्मचारी उपस्थित नाही आहे.
हा बरं ठीक आहे.
हा, हे हे म्हणतात या ऑफिसचा व्हिडिओ काढणं गुन्हा आहे, म्हणजे काढू देत नाही, याची परमिशन लागते साहेबाची.
हा बरं ठीक आहे.
बरं, अं, तुमचं ते तुमचं रजिस्टर असेल ना कर्मचाऱ्याचं की रात्री ड्युटीवर कोण कोण असते तर?
मी काय सांगू राहिलो, ज्याच्या ज्याच्याकडे डिप्या वाटेल आहे, जसं ऐकून तर घ्या जरा माझं, तुम्हाला ते समजून राहिलं ना.
हं. अरे हा व त्याच्या ड्युटीच. हा, सांगा ना.
आपले पाच ते सात दहा वायरमन आहे, त्याला ह्या गावातल्या बंद्या डिप्या वाटून दिलाय.
हं. अच्छा.
प्रत्येकाला दहा दहा डिप्या दिलाय.
देला.
ज्याच्या ज्याच्या डिपीचं काम तो तो करते.
असं आहे.
आता आम्हाला रात्री तुमचा फोन कधी आला कोणाचा, आम्ही काय करतो, त्या ग्राहका त्याचा नंबर आमच्याजवळ लिहून ठेवलाय.
हं. मग त्याची ड्युटी रातची इथं आहे, अं, त्याची ड्युटी आहे.
मी काय सांगलो तुम्हाला,
नाही, डीपी वाटून दिली म्हणजे झालं काय? त्याची त्याचा उपस्थित राहणं काम नाही काय?
नाही ते मी तुम्हाला मी नाही सांगू शकत ना दादा. ते मी कसं काय तुम्हाला सांग, तुम्ही त्याच्यासाठीच म्हटलं की तुम्ही त्याच्यासाठी उद्या सकाळी या, साहेबाशी संपर्क करा, साहेबाला विचारा म्हणा का साहेब तुम्ही रात्री माणसं अशी ड्युटीवर ठेवत का नाही?
मग आम्हा हा.
हा तुम्ही त्याला विचारू शकता ना, मला विचारू शकता.
नाही, मग आम्हाला आम्हाला ठेवत काय ते म्हणतील ठेवतो आम्ही.
मग ठेवा तर मग ठेवा ना, आम्ही तर म्हणतो ना उलट चांगला आहे ना.
मग मग आम्हाला ते आम्हाला तेच तर दाखवणार आहे ना की नसतात अडी साहेब.
मला काय म्हणणं आहे, जसं ते तुम्ही
ते तर म्हणतील, ते तर आम- आम्ही आता सकाळी आलो, ते काय म्हणतील आम्हाला की अडी लोक असतात रात्री.
रात्री असतात तर किती लोकांना असतात?
हे हे तर ते हे तर तुम्ही सांगू राहिले.
हा, मग ते ते तुम्हाला काय सांगतील त्याच्यावर करा, मग आम्ही आम्हाला बोलवा की का तुम्ही रात्री हा हा
पण नाही नाही, आम्ही रात्री जर आलो, स- आम्ही सकाळी साहेबाला भेटायला आलो की रात्री अडी काऊन नसतात, ते मला म्हणतील को- काऊन नसतात, असतात आमचे कर्मचारी. म्हणून आम्ही त्यासाठी आता आलो की अडी कर्मचारी आहे का पाहायले.
तसं मी तुम्हाला
कारण आम्ही जेव्हा रात्री फोन लावतो आमचा फोन उचलला जात नाही.
फोन उचल म्हणते नाही होतं, आम्ही फोन उचल.
नाही नाही, तुम्ही ना काल काल फोन उचलले का आपले?
किती वाजताची गोष्ट आहे?
काल आपण साडे दहा वाजता अकरा वाजता फोन लावले, फोन बाजूले होते.
फोन लावले, फोन तुमची कोण्या डीबीची तक्रार होती?
कोण्या ठिकाणची म्हणजे सर्व नांदुऱ्यातली आमची लाईन गेली होती इकडली, वार्ड नंबर दोन मधली आमची लाईन नव्हती.
नाही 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 जसं काय जसं आता फोन वाजल्याशिवाय तर मला काही समज नाही, तो फोन कधी वाजते कधी वाजत नाही, तो तो एक प्रश्न लागाय तो.
हा मग कधी असं कसं होऊ शकते, कधी वाजते तो फोन बाजूला ठेवेल असते कधी कधी.
आता तुम्ही फोन वाजून पाहिला, फोन वाजते की नाही हे चुकीची भावना आहे तुमची राजा.
नाही आमची, अरे बरं आत- भ्रम नाही आहे.
हे हे लोकांचं कसं व्हायला भ्रम व्हायला लोकांचा की बा लोक तुम्ही एक काम करा ना बा, एवढं मायाशी वाद केल्यापेक्षा नाही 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 एक गोष्ट सांगतो ना की तुम्ही उद्या सकाळी साहेबाला ये जा, लागला उद्या संध्याकाळी व्हिडिओ काढून घेऊन जा, मग काय राहिलं
बरं एक आता माया फोनून वाद थोडी करतोय आपण, आपण काय दुश्मन आहे काय? आपण आपण वादाचं रूपांतर नाहीच आहे, आपण दुश्मन नाही आहे.
नाही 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 जसं मी तेच म्हणतो ना, मग तुम्हाला माझं काय कर्तव्य आहे ते मी तुम्हाला सांगून राहिलो.
तुम्ही तुमची ड्युटी करू राहिले, मी माया करू राहिलो. हा, आणि आम्ही काय असे कार्यकर्ते बी नाही आहे.
तसं नाही ना हो दादा, मी त्या बाबतीत तुम्हाला कधी म्हटलं का काही?
नाही तुम्ही
मग सांगा बा. फक्त तुम्ही जे मला विचारलं की का आम्ही व्हिडिओ शूटिंग काढतो म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं की नका काढू, साहेबांना विचारा आणि तुम्ही काढून घेऊ शकता.
पण तुम पण तुमच्या सांगण्याप्रमाणे बरोबर, ठीक आहे ठीक आहे. याच्या सांगण्याप्रमाणे रात्री एकही कर्मचाऱ्याची इथं उपस्थिती गरजेची नाही असं हे म्हणतात, पण तो कर्मचारी इथं उपस्थित असते. आता आपण उद्या सकाळी साहेबाला हा प्रश्न विचारू की इथं कोणता कर्मचारी रात्री उपस्थित राहणे गरजेचे नाही का?
हा हा हे बरोबर आहे.
आणि जर समजा असं नसेल तर रात्री जर नागरिकांनी तक्रारी केल्या तर त्या स्पॉटवर कोणता कर्मचारी हजर कसा काय राहू शकते? कारण तो कर्मचारी इथं उपस्थित नसते, तो घरी झोपलेला असते. धन्यवाद.